अरे
काय?
आज आमच्या चॅनलचा यूट्यूब चॅनल शॉर्ट झाला. या चॅनलचा मी व्हिडिओ शूट करत आहे. हा व्हिडिओ आम्ही पोस्टकास्ट बनवतो. प्रो प्रोस्कास्ट काय असतं ते, प्रोकास्ट पोस्टकास्ट आम्ही बनवत आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ आम्ही पूर्ण शूट करणार आहे. आज आमच्याकडे मोठे मोठे सेलिब्रिटी येणार आहेत ह्या चॅनलवर. चॅनल म्हणजे हे न्यूज चॅनलसारखं चॅनल नाही आहे, एकदम पोस्टकास्ट चॅनल आहे, पोस्टकास्ट चॅनल आहे.
पॉडकास्ट. पॉडकास्ट.
आमच्याकडे सध्या स्टँड नाही आहे, तर आम्ही जुगाडी स्टँड बनवलेला आहे.
आम्ही जुगाडू स्टँड बनवला.
तर तुम्ही थोडं ॲडजस्ट करायला असं आहे. आणि पहिला इंटरव्ह्यू मी जो घेणार आहे तो माझ्या तुमचं फ्युचर कसं बघताय तुम्ही ते सांगू शकता का तुम्ही?
हा खूप मोठा क्वेश्चन विचारला तुम्ही.
सध्याच त्यांनी एका गोष्टीवरती फाईट झालेली आहे. <laughs> ते मध्ये मध्ये बॉक्सिंग मध्ये पण उतरतात.
राहू दे.
<laughs> सांगू शकत नाही.
नाही.
तर ते कधी कधी डिटेक्टिव्ह बनतात, कधी कधी खूप म्हणजे त्यांनी खूप असं करिअर चॉईस केलेलं आहे. कधी पोलीस, कधी डिटेक्टिव्ह, कधी क्राईम ब्रँचवाले, कधी ते असतात ना लॅबमध्ये टेस्टिंगवाले, या असा डाग आहे तसा डाग आहे.
मी खूप काही एक्झाम दिलेले आहे, जसं की अ, <laughs> नाही सांगू शकत.
हे या चॅनलवर काही लपत नाही, तुम्ही बिंदास सांगू शकता.
ना, मी फर्स्ट टाइम बनवते असं.
हा चॅनल कोण बघत नाहीये, त्यामुळे तुम्ही बिंदास सांगा. आमचा चॅनल व्ह्यू व्ह्यू काही येत नाही, तुम्ही बिंदास सांगू शकता.
पण खूप छान येईल.
हा मी माझ्या बायकोचा इंटरव्ह्यू घेणार आहे ह्याच्यानंतर. तर पहिलं आपण बघू यांचं काय मत आहे. सांगा ना तुम्ही रील स्टार म्हणजे फ्युचरमध्ये काय तुम्हाला पाहिजे, काय अचिव्हमेंट आहे तुम्ही?
काय सांगू? मला बिझनेस गर्ल व्हायचं, सो बिझनेस.
नाही, बिझनेस गर्ल व्हायचंय.
येस, तो नाही शेअर करू शकत मी.
कशाचा बिझनेस करायचा तुम्हाला? ओ कॉपी होऊ शकतो, त्यामुळे त्यांनी आता सांगितलंय की Share नाही करू शकत.
Yes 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 yes. नजर खूप लागते, नजर.
नजर नजरेचा नजर रिअल आहे का नाही माहिती
सो नजर is रिअल, राईट? ऑडियन्स पण बघेल ना, त्यांना ही गोष्ट कळेल की कोणतीही गोष्ट करताना अं, ना सांगायची असते ना शेअर करायची असते, आणि कोणती पण गोष्टी आपण बाय करतो तेही गोष्टी सांगायचं नसतं. पण हा असा माणूस आहे की सगळं फ्रीमध्ये सांगतो की माझ्या लाईफमध्ये काय काय होणार आहे, काय नाही होणार आहे.
बाई. बघा, लाईफमध्ये लाईफमध्ये कधीच असा विचार नाही करायचा की हे नाही सांगायचं ते नाही. आपण जसे आहे तसे राहावं. कोणी आपला किती वाईट विचार केला तरी काही फरक नाही पडत. आपलं किती वाईट होऊ द्या, शेवट हमेशा चांगलाच होतो. त्यामुळं कोणाला किती वाईट विचार, बघ माझी बायको लगेच फू फा करायला चालू झाली. पण खरी गोष्ट आहे, तुम्ही विचार करायचा नाही कोणतरी माझा वाईट विचार करताय, त्याला मोका द्या आपला वाईट विचार करायचा, जेणेकरून आपल्याविषयी दुसरा कोणतरी काही ना काही विचार करत आहे याचा अभिमान आपल्याला वाटला पाहिजे.
एवढं नाही, अं, गाईज, तुम्ही एवढा विचार करा की लोक लोक आपल्याबद्दल विचार करतात, म्हणजे हीच खूप मोठी गोष्ट आहे.
मी खूप साजूकवाणी बोलतो, आपण मी खूप साजूकवाणी बोलतोय, तुम्हाला पटत नसेल, पण हा आपला चॅनलवर प्रोकास्ट करतोय आपण, त्यामुळं हे करावं लागणार आपल्याला, शांतपणे इंटरव्ह्यू घ्यावा लागणार.
पॉडकास्ट.
आपल्याकडे अजून खूप मोठे मोठे स्टार येणार आहेत, हे पहिलेच आपले स्टार आहेत, त्यामुळं आपला पहिला दिवस कसा जातोय, पहिला इंटरव्ह्यू कसा जातोय तो बघू. आणि ह्यामध्ये काही जास्त नसणार आहे, पण पुढचे जे इंटरव्ह्यू येणार आहेत त्याच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला पाहायला भेटतील, खूप लोकं भेटतील, ते तुम्हाला कळते. आता जर मी ही माझी होणारी बायको आहे तर मी विचारणार आहे माझ्या बायकोला माझ्याकडनं काय अपेक्षा आहे.
<laughs>
<laughs> या गोष्टीवर ही हसली का हे मला पहिलं विचारायचंय.
नाही, माझ्याकडे तू काहीच अपेक्षा नाहीये. मी दहा वर्ष काही अपेक्षा नाही ठेवली आहे.
घे भाई, भाई मला आता वाईट वाटतंय की माझ्याकडनं माझ्या बायकोने पण अपेक्षा.
आता काय अपेक्षा ठेवणार आहे? म्हणजे तसं नाही, जे आहे माझ्यासाठी चांगलं आहे. मी अपेक्षा नाही ठेवत त्या पोरीसारखे की मला हेच पाहिजे, मला तेच पाहिजे म्हणून. मी खूप लकी आहे की मला हा भेटलाय. माझी लाईफ
काय नाही.
नाही, खरं सांग, खरंच मी तुम्हाला एक दिवशी आमची लव्ह स्टोरी पण मी तुम्हाला शेअर करेल की आमची जर्नी कशी होती.
नको नको नको, ओ नाही नाही.
तुम्ही मला हे विचारू शकता की तुमची दहा वर्षाची जर्नी कशी होती.
त्यासाठी एक स्पेशल दोन तासाचा इंटरव्ह्यू घ्यावा लागला.
नाही, मी तुम्हाला शॉर्ट आणि सिम्पल मध्ये पण ही गोष्ट सांगू शकते.
आणि तेव्हा भाई ऐका माझं, ह्या गोष्टीमध्ये न पडण्याचाच फायदा आहे.
ऑडियन्स बोर होत आहे, पण ऑडियन्सला ऐकायला हे आवडेल की आमची लव्ह स्टोरी कशी होती.
हे
खूप लोक ह्याला म्हणजे लाईक फॉलो करतात, त्याला प्रेम देतात, पण त्यांनाही ऍक्च्युली मध्ये कळू दे की हा शॉर्ट झाला, ह्याच्या लाईफमध्ये दहा वर्षामध्ये काय काय शॉर्ट केलेले आहेत.
ते नक्की नक्की सांगेन तुम्हाला भाई, आपल्या लाईफ मध्ये जन्माला आलं तोच पहिला
नाही नाही, ऐका माझं, मी बोलायला लागले की जास्त बोलते.
आपल्या. अरे ऐका
ह्याचे जे दहा वर्ष आता ह्याच्या सोबत शॉर्ट व्हायला लागले ते, हा दहा वर्ष अगोदर नाही नाही तीन चार वर्ष अगोदर, म्हणजे आम्ही दहा वर्ष सोबत आहे, त्याच्या आधी हा स्वतः शॉर्ट करायचा, आता आता ह्याच्या सोबत शॉर्ट होता ते.
भाई, म्हणून बोललो नाही नाही, ह्यामुळेच मी तुम्हाला बोलतोय की ह्या गोष्टींवर कधी डिस्कशन नाही करायचं बायकोसोबत, मित्रांसोबत करू शकतो, बायकोच्या नादाला लाग नाही तर दहा वर्षाच्या गोष्टी काढून आज भांडणं होऊ शकतात, हे पण तुम्ही डोक्यात ठेवा बाई.
सो नाही नाही भांडण नाही.
कारण पार्टीवर लागलेला पे तुम्हाला आजचा शॉर्ट सांगतो भाई, आज काय झालेलं आहे. आज एक लय डेंजर शॉट झाला माझं घर. रात्री झोपताना माझ्या पाठीला पाठीखाली काहीतरी लागलंय, तर एक अशी खून झाली आहे, त्याच्यावरून एवढा डेंजर विषय झाला. बायको बोलली होती सांगू नको, पण खरंच लय डेंजर विषय झाला. बायको बोलती ती लव बाईट, आणि मी सांगतोय टोकून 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 की नाही भाई ती लव बाईट नाहीये, ते काहीतरी लागलंय. मग माझी बायको त्यामुळं भाई तुमच्या अंगाला वगैरे काय लागलं, काय खर्चटलं पहिलं
पण ऍक्च्युली मध्ये जिने लव्ह बाईट दिलंय, आता ती जर हा व्हिडिओ बघत असेल सो तिला वाटेल हा माझाच लव्ह बाईट होता.
नाही रे बाबा, असं काय नाही. तुम्ही म्हणत असाल ती लव बाईट पाठीवरचे लव बाईट नाही आहे ते, ते हे काहीतरी लागले पाठीला आणि त्याचं निशाण आहे.
मी सेम
तर असं असतं भाई, हे विषय कट करू नाही तर विषय वादाकडे वळायला लागलाय. तर तुम्हाला हा व्हिडिओ आम्ही यूट्यूबला आणि फेसबुकला दोन्हीकडे बघायला भेटेल. आणि तुमच्यासाठी अजून एक गोष्ट, माझी बायको काय बोलायची इच्छुक असेल तर, बायकोचा मूड खराब झाला. तर आयुष्यात काही पण सिच्युएशन असू द्या, माझ्या संग शॉर्ट होतोच होतो, हे ह्याच्यातनं प्रूफ होतंय. तर भाई सांभाळून आणि प्रत्येकाने जोशमध्ये राहावा. काही बायको तापलेली मला वाटते, इंटरव्ह्यू इथं स्टॉप करावा लागणार वाटतंय, पण तरी पण आपण एखादा क्वेश्चन विचारून बघू. तर तुम्ही तुम्हाला शॉपिंग करायला आवडतं का?
सध्या तरी नाही.
<laughs> या आन्सर फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी आहे. अशी कोणचीच पोरगी नाही का जिला शॉपिंग करायला आवडत नाही.
शॉपिंग करायला आवडतं, पण आज जो शॉर्ट झालेला आहे, आज जो शॉर्ट झालेला आहे, जे आतापर्यंत आता हा बोललाय, खूप मोठा शॉर्ट आला.
जोरात जोर नाही भाई, शॉर्ट नाही येत हो. तुम तुम्हाला वाटतं का तुमचा भाऊ असं काही करेल किंवा असं काय? गेल्या वेळेस पण माझ्यावर आरोप झालेले, चार पाच आरोपावर मी खटला पण नोंदवलेला आहे की मी कोणत्या तरी पोरीकडे गाडी चालवताना बघितलं किंवा मॉलमध्ये मी कोणत्या तरी पोरीला पाठीमागून असं वळून बघितलं. ह्या सगळ्या खोट्या गोष्टी आहेत.
आणि आज इंस्टाग्राम एका पोरीला ह्याने सर्च करून बघितलंय, प्लीज तुम्ही हे जाऊन बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, मलाही बोलता येत नाही.
आणि अरे बा अरे भाई तो वेगळा शॉट
आणि बेल आयकॉन ते टन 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 टन
अरे भाई तो तो वेगळा शॉट आहे, त्याच्या नादाला लागू नका सर. अरे हमेशा आपली सर्च हिस्ट्री क्लिअर करत जावा भाई.
बाय.
चुकून माकून काही सर्च केलेलं असतं त्याच्यावर पण भाई लय तांडव विंडव होत असतात. हे खास हाय आता प्रोकास्ट बाहेर बाजूला राहिला, इथं भांडणाचा बायको बोलतीये, पण ठीक आहे, जे आहे ते आहे. अशा चुकीच्या गोष्टीमध्ये मी हमेशा घावत असतो, कारण माझी कुणीतरी भावली बनवलेली आणि त्या भावलीवर कोणतरी टाकणे टोचवतं, त्यामुळं हा शॉर्ट होतोय असं मला वाटतंय. आपण दुसऱ्या दुसऱ्या वळणा करू. जो हा पंधरा मिनिटाचा व्हिडिओ आम्ही बनवत आहे, तर तुम्ही यूट्यूबला नक्की बघा ह्या व्हिडिओसाठी. मी बायकोला आता एक खास करून विचारतो, एक क्वेश्चन माझ्या मनात नाही, बायकोच्या मनात काय क्वेश्चन आहे का माझ्यासाठी? तू तुम्ही काय विचारू इच्छिता का नवऱ्याला?
तुझा गोल काय?
ह्या गोष्टीला ज्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक लोकांना वाटत असेल की ह्याला लाईफमध्ये करायचं काय, कारण हा प्रत्येक गोष्टीमध्ये आपलं नाक खूप असतं. माझं एज्युकेशन झालेलं आहे, एम कॉम झालेलं आहे, तर ही बोलतीये जॉब कर, तर मी जॉब पण ट्राय केला, पण जॉब म्हणजे डोक्याचं बजबज होण्यासारखी गोष्ट आहे. त्याच्यानंतर मी एल एल बी करतोय, त्याच्यानंतर मी भाजी पण विकली, त्याच्यानंतर मी पंक्चरचं पण चालू केलं आहे, त्याच्यानंतर मी कार वॉशिंग चालू केली, त्याच्यानंतर मी स्वतः <laughs> बंगला चालवा घेतोय. तर बायको पण कन्फ्यूज झाली की याला करायचं काय.
हे नको सांगू.
ओ सॉरी सॉरी, हे अजून तुमच्यासाठी सिक्रेट आहे. जेव्हा घेईन तेव्हा आम्ही रील बिल काढन, त्यावेळेस तुम्ही बुकिंगसाठी बोलू शकता. ओ सॉरी, हे पण नाही बोलायचं, माझ्या मनात राहा. आणि बायकोला अजून काय विचारायचं तुम्हाला, खरं खोटं काय विचारायचं?
नाही, हे नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी त्याला क्वेश्चन करेल आणि तो मला आन्सर करेल. आणि
मला टेन्शन आलं की मी बिना कामाचं हे पोडकास्ट चालू केलंय. आता मला जरा लोड आलेला आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये
ऑलरेडी ह्यानी त्याच्या चॅनलवर मला घेऊन मला विचारणार आहे. नेक्स्ट व्हिडिओ मी माझ्या व्हिडिओ माझ्या चॅनलवर सेम क्वेश्चन त्याला करणार आहे.
हे अलाउड नाहीये, हे अलाउड नाहीये बायको, हे अलाउड.
नाही नाही,
मी माझे लाईफमध्ये खूप खूप साऱ्या गोष्टी तुम्हाला सांगू सांगेन.
आपण असं का दिसतोय?
हे आम्हाला अंधार पडला, काय ना काय शॉर्ट होत राहतो आयुष्यात. तर बघू. हरी बोल.
बाय
तुम्ही असेच आम्हाला प्रेम देत राहा आणि फेसबुकवर, यूट्यूबवर दोन्हीकडे आमचे व्हिडिओ बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, अजून तो घंटा पण दाबा, अजून अजून काय आहे ते सगळं करा, पण आम्हाला सपोर्ट करा, कारण आम्ही काही ना काही करायची जिद्द घेऊन फिरतोय. माझ्या बायकोने मला सांगितलं जिम लावायला, पैसे पण बघू शकता. ब्रॉडकास्ट आजचा पहिला ब्रॉडकास्ट आहे, त्यामुळे एवढं काय नाही. उद्या आम्ही स्टँड बिंड लावून मस्तवाला व्हिडिओ बनवणार आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही वेगवेगळे स्टार, रील स्टार, बिझनेसमॅन असे आम्ही आम्ही स्वतःच क्रिएट करून त्यांना बोलवणार आहे आणि त्यांची आपण मजे घेणार आहे. ते मजे तुम्ही बघू शकता पुढच्या वेळेस.
बाय.
हरी बोल. आणि हे आम्ही कट करून इन्स्टाला पण टाकन, तर इन्स्टाला पण तुम्ही आठवणीने बघा, तुम्हाला आवडेल आमचे व्हिडिओ बघायला.
हरी बोल,
हरी बोल. आणि आपल्या चॅनलचं नाव आहे shotzala, आणि शॉर्ट झालाच्या पहिलं काय बोलायचं आपल्याला? हरी बोल.
हरी बोल.
हरी बोल का बोलायचं?
<laughs>
कारण शॉर्ट व्हायच्या पहिले देवाचं नाव घ्यायचं, म्हणजे शॉर्ट झालेला आपण निस्तरू शकतो. त्यामुळे मी हरी बोल बोलतो आणि प्रत्येक शॉर्ट निस्तरतो. जय महाराष्ट्र. हरी बोल.